हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात का? तुम्ही पण बरी आहे. तर आपला व्हिडिओ आजचा फक्त गोड तिखट बिलकुल नाही, तर आपण बनवतोय खीर. तर खीर खूप दोन प्रकारची असते, एक तर तांदळाची पण असते आणि एक तर सेवईची पण असते. तर आपण आज बनवणार सेवईची खीर. तर सगळ्यांना माहीतच असतं आणि सण असलं म्हणजे गोड बनवताच, कुठली तरी एक डिश गोड बनवतात. तर आपण आज सण नाही पण तरी पण आज खायचं मन झालं खीर, चला म्हटलं काहीतरी गोड खाऊया, त्यामुळं आज आपण बनवतोय शेवाईची खीर. तर इथं घेतली मी कढाई घेतली, मोठी घेतली थोडी, कारण 1 लिटर दुधाची आपण बनवतोय खीर. तर आता गॅस चालू करून घेऊया. त्यानंतर आपल्याला ठेवायची कढाई. कढाई व्यवस्थित धुवून घ्यायची, अजिबात वास लागला नाही पाहिजे. म्हणजे आपण कसं भाजी वगैरे बनवतो तर त्याचं थोडंफार स्मेल येतोच कढाईमध्ये, तर व्यवस्थित चांगली 2-3 पाण्याने धुवून घ्यायची. ठीक आहे. तर इथं मी स्वच्छ अशी धुवून घेतली, गॅस चालू केला आहे. इथं बघू शकता मलाईवालं दूध आहे गोकुळचं. ठीक आहे. तर खीर बनवायला मलाईवालंच दूध घ्या, साधं दूध किंवा सुट्टं घेऊ नका, मलाईचंच दूध घ्या. त्याने काय होतं ना, खीर जी आपण बनवतो ती घट्ट होती आणि टेस्ट खूप छान लागते, कारण मलाईचं दूध असते. तर हे मी घेतलं अर्धा किलोचं पॅकेट आणि हे पण अर्धा किलोचं पॅकेट. ठीक आहे. तर आपण इथं घेतले 2 पॅकेट घेतले गोकुळचं. चहाला पण आम्ही हेच वापरतो. आता आपण हे दूध कढाईमध्ये टाकून घेणार आहे. तर आपण बनवतो 1 लिटर दुधाची खीर. तर आपण काय करू ना, सगळ्यात पहिले आपल्याला दूध बॉईल करायला ठेवून घ्यायचे. एक उकळी येऊस तर गॅस फुल करायचं आहे. जास्त गरम कढाईमध्ये दूध टाकायचं नाही, नाही तर मग काय कढाईला चिटकणार खाली. दूध टाकल्यानंतर गॅस फुल करायचं आहे. तर खीर खायला म्हणजे कसं 1 घंटा 2 घंटे जरी फ्रीजमध्ये ठेवायची बनवल्यानंतर. तर आपण इथं घेतलं 2 पिशव्या आपण दुधाचे टाकून घेतो. त्यानंतर आपल्याला फक्त थोडंसं याच्यात मलाई राहते म्हणून आपल्याला काय करायचं ना, थोडंसं पाणी पिशवीमध्ये टाकून थोडंसं हलवून घ्यायचं असं. त्याने काय होतं ना, सगळी मलाई निघून जाते. तर आपण हे पाणी याच्यात टाकून घेणार. ठीक आहे. तर आता आपण हा गॅस फुल ठेवला आहे, तो उकळी येऊस तर याला दुधाला हलवत राहायचं. ठीक आहे. जवळ उकळी येत नव्हतं.
तिथे मी घेतलं ताट. आता मी याच्या खीरमध्ये टाकण्यासाठी काय काय वस्तू लागत्या मी सगळ्या रेडी करते. आपल्या खिरीला दुधाला उकळी येऊस्तर. ठीक आहे. तुमच्याकडे जर प्लेन जर हे असेल असं तर याने तुम्ही व्यवस्थित दूध हलवू शकता. तर सुरुवातीला तुम्हाला याचाच वापर करायचा आहे, कारण कसं बुडाला लागत नाही. तुम्ही जर चमच्याचा वापर केला तर चमच्याने बरोबर तुमचं दूध ढवळल्या जाणार नाही, खालीवर होणार नाही दूध. त्याच्यामुळं काय ना कलचीचाच वापर करा, दूध खाली कढाईला चिपकणार नाही आणि डागणार पण नाही. आपलं दूध आता थोड्या वेळ जवळ गरम नाही आहे तोवर चालतं, फुल ठेवायचा गॅस. जेव्हा उकळी येईल तेव्हा स्लो करायचा आणि सारखं सारखं ढवळत राहायचं. ठीक आहे. तर आपण दुसऱ्या गॅसवर तूप टाकून घेतलं, थोडंसं गरम करून घ्यायचं. तुमच्याकडे तूप नसेल तर डालडा तूप पण यूज करू शकता. तर आपण काय करणार आहे ना, तुम्हाला दाखवते. इथं घेतली मी शेवई घेतली, इलायची घेतली, केसर घेतलं, बदाम घेतले, काजू घेतले आणि काय म्हणतात त्याला चारोळे आणि साखर घेतली. तर इथं झालं आपलं गरम झालं आहे, तर हे आपण बंद करूया, कारण आहे ना सेवई लवकर जास्त गरम तुपामध्ये टाकून घ्यायची नाही, नाही तर मग काय ना पूर्णपणे कलर चेंज होणार त्याचा. तर आपल्याला सेवई अशी पॅन बाजूला घेऊनच टाकायची आहे. तर सेवई जास्त आपल्याला खीरमध्ये टाकून नाही घ्यायची, कारण हे शिजल्यानंतर फुगते. ठीक आहे. तर 1 लिटर दुधाच्या हिशोबानेच तुम्हाला घ्यायची आहे. 1 लिटर दुधामध्ये 1 ग्लास पाणी टाकलं आहे आणि इथं शेवई घेतली, पाव किलो शेवई त्याची अर्धी करून घेतली. याला हलक्या एकदम स्लो गॅसवर आपल्याला काय करायचं, फ्राय करायची. इथं मी घरी बनवलेलं तूप होतं, पण ते काय झालं ना थोडंसं डागलं खाली जेव्हा बनवत होते त्यावेळेस तूप, तर थोडंसं ना जळेल वास येतो त्याचा, पण तरीसुद्धा मी ट्राय करते, कारण बनवलं तसं काही मी वापरलंच नाही. तर म्हणलं आज बघूया सेवईमध्ये त्याचा स्मेल येतो का नाही. तर इथं मी घेतले घरी बनवलेलं तूप घेतलेलं आहे सेवईसाठी. याला फक्त ब्राऊन कलर येऊस तर आपल्याला सेवईला भाजून घ्यायचं आहे. तर इथं मी केसर घेतलं आहे फक्त कलरसाठी आणि याचं टेस्ट पण खूप छान येते. तर इथं केसर घेतलं आणि इलायची घेतली. गॅस स्लोच ठेवायचा, फुल नाही करायचं, नाही तर मग काय सेवई ना कलर चेंज होणार एकदम अचानक, माहीत पण पडणार नाही. आणि सारखं त्याला खालीवर करत राहायचं सेवईला ब्राऊन होत तर. तसं आपला कलर बघू शकता, असा कलर ब्राऊन झाला सेवईचा. जास्त पण ब्राऊन करायचं नाही. त्याच्यामध्येच आपण काय करणार आहे ना, ड्रायफ्रूट आपण जे जाडे मोठे काढून ठेवलेले होते ते आपण टाकून घेणार आहे, सेवईमध्येच टाकून घेणार आहे. कारण सेवई जास्त शिजायला टाईम नाही लागत. जर तुम्हाला भाताची जर बनवायची असेल, म्हणजे तांदळाची खीर जर बनवायची असेल तर ड्रायफ्रूट लास्टमध्येच टाकायचे, पूर्ण खीर झाल्यानंतरच टाकायचे, कारण ड्रायफ्रूट जास्त शिजायला नको आहे ना, त्यामुळे. तर आता ही सेवईची खीर आहे, हिला जास्त टाईम लागत नाही शिजायला, म्हणून हे दोन्ही पण आपण तुपामध्ये खालीवर करून घ्यायचे सेवईमध्ये. तर आपलं दूध जेवढं कमी होईल तेवढं सेवईला चव येते. तर आपण हे कमीत कमी एकदम थोडंसं म्हणजे गाढ होस तर आपल्याला बॉईल करायचं आहे दूध. तर बघा आपलं हे बनवून रेडी झालं आहे. तर याला आपण साईडला ठेवूया, गॅस बंद करूया. तर आपली इलायची टाकायची आपल्याला दुधामध्ये डायरेक्ट, त्याच्यात नाही टाकायची दुधात, कारण दुधात जर टाकली तर दुधाचं टेस्ट एकदम सुपर होणार, सगळी चव त्याच्यात येणार इलायचीची. इलायची आपण दुधातच टाकून घेणार आहे, ठीक आहे. इथं भरपूर सारी इलायची टाकली, कारण 1 लिटर दूध आहे ना, 7-8 इलायची टाकली आहे. मिक्सरला नाही बारीक केली, ही मी पोळपाटावरच बारीक केली लाटण्याने, ठीक आहे. तर आता हे आपण दूध चांगलं असं मिक्स करून घेऊया, इलायचीचा फ्लेवर दुधामध्ये उतरण पूर्ण असं. आता गॅस फुल करून घेऊया. बघा किती दूध होतं, भरपूर कमी झालं, म्हणजे दुधाला घट्टपणा यायला सुरुवात झाली. अजून 5 ते 10 मिनिटं आपण असेच त्याला खीर हलवत राहूया. लास्टमध्ये आपल्याला केसर टाकायचं, ठीक आहे.
इलायचीचं जे टलपर असते ते चायपत्ती असते त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. चहा बनवायच्या वेळेस मग ते आपल्याला विलायची टाकायची गरज पडत नाही, कारण वेस्ट जात नाही ते. तर मी चायच्या पत्तीमध्ये टाकून ठेवते. तर असं खालीवर दूध एकदम पूर्ण तळाला असं चिटकलं नाही पाहिजे. तर कलर पण दुधाचा चेंज झाला थोडासा असा. जेवढं तुम्ही आटवणार दूध तेवढं खिरीला चव येणार. त्यानंतर आपल्याला साखर आणि घालून घ्यायचं आहे, मिश्रण बनवेल. ठीक आहे, चला तर हे मिश्रण आपण दुधात घालून घेणार आहे, जे आपण फ्राय करून ठेवलेलं होतं तुपामध्ये. ड्रायफ्रूट आणि सेवई. तर तेल आपण काय करू ना, खालीवर करून व्यवस्थित अजून 5-10 मिनटं त्याला बॉईल करून घ्यायचं. जास्त वेळ नाही बॉईल करायचं, नाही तर मग गॅस आपण फुलच ठेवला आहे, स्लो नाही केला, गॅस फुलच ठेवायचा आहे. सारखं त्याला ढवळत राहायचं. आणि थंडी झाल्यानंतर ना खीर घट्ट होते. तर मीडियम जर झाली, आता समजा अर्धी आपलं दूध संपत आलं, म्हणजे अर्धी कढईच्या वर होतं थोडंसं, म्हणजे 1 लिटर दुधातून समजा पाव किलो कमी झाला. तर आता हे आपल्याला सेवई टाकल्यानंतर अजून घट्टपणा आला त्या खिरीला, आणि थंडी झाल्यानंतर अजून थोडा घट्टपणा येतो. त्यामुळं ना जास्त त्याला शिजवायचं नाही. सेवई टाकल्यानंतर थोडी सेवई नरम झाली का गॅस बंद करायचा. या सेवईला टाईम नाही लागत, तांदळाला जास्त टाईम लागतो. ठीक आहे, कारण आता साखर टाकायचं याच्यामध्ये, साखर टाकून परत 5 मिनटं बॉईल करून घेणार आहे आपण. तर आपण तुम्हाला जर गोड कमी आवडत असेल तर अर्धी वाटी टाकू शकता, पण आम्ही गोड थोडं खातो त्याच्यामुळे ही मोठी वाटी साखर मी भरून टाकते. ठीक आहे, तर आता आपण ही साखर टाकल्यानंतर सुद्धा चांगलं ढवळत राहणार आहे खीर, साखर जवळ पगळत नाही तवर. आणि गॅस फुलच ठेवायचा, स्लो करायचा नाही. लास्टमध्ये आपण केसर टाकणार आहे खीरमध्ये.
माझं जे किचन आहे, मला कॅमेरा लावायला जागा नाही भेटत. इकडून जे आहे दोन्ही पण नळ आहे, ते या साईडनं मला कॅमेरा लावायला नाही भेटत. इकडून जे आहे इकडून रॅक आहे भांड्याची, त्याच्यामुळं मला तिथं सेट नाही करता येत. म्हणजे काय म्हणतात, स्टिक असतो ना मोबाईलचा, तो मला तिथं उभा करता येत नाही. त्याच्यामुळं मी काय केलं ना, सेल्फी टिक असतो तो मी त्याला जॉईन केलेला आहे, त्याच्यामुळं तिथं मी कॅमेरा सेट केलेला आहे. त्याच्यामुळं माझा तिन्ही पण गॅस दिसत नाही. मी फर्स्टवाल्याच गॅसवर बनवते, सेकंड गॅस अर्धा दिसतो आणि मला जागा खूप कमी आहे. मी भिंतीच्या वर म्हणजे तुम्हाला दाखवते तो कसा आहे. तर मी आणलेलं होतं पण ते मला सेट करायला जागाच नाही भेटली, म्हणून मी काय केलं ना, फक्त रिंग इथे लावली, लाईट रिंग, कारण उजेड कमी पडतो ना, त्याच्यामुळं रिंग लाईट मी इथं लावली आणि बाकीचं ठेवून दिलं. ते माझ्या काही कामाचंच नाही, कारण तर मला खूप छोटा पडतो किचन, तरीसुद्धा मला तो शॉर्ट व्हिडिओ काढावा लागतो. शॉर्ट व्हिडिओ म्हणजे कसा, एकदम जेवढं दाखवायचं तेवढं दाखवते, पूर्ण दाखवायला भेटत नाही. आणि जागा चेंज करायला पण टाईम नाही भेटत, म्हणजे इकडून कॅमेरा करा, तिकडून सेट करा, इकडून शूट करा, तिकडून शूट करा, असं करायला नाही भेटत. म्हणून मी डायरेक्ट जेवढं पाहिजे तेवढंच तुम्हाला दाखवते, म्हणजे जे मेन आहे तेच दाखवते, सगळं मी नाही दाखवत. आणि कॅमेरा मला इकडं तिकडं हलवायला पण जागा नाही, कारण एकच ठिकाणी मला शूट करायला भेटतं. तर आपली आता खीर होत आली, सेवई पण नरम झाली आहे. याच्यापेक्षा जास्त शिजवायची नाही, नाही तर मग काही नाही एकदम असं गट्टा नाही करायचा. कलर जवळ चेंज होतो ना तवरच बॉईल करायचं, कारण आपण दूध आधी शिजवून घेतलेलं आहे पूर्ण, त्यानंतर परत आता शिजवतोय. सेवई टाकल्यानंतर पण शिजवलं, साखर टाकल्यानंतर पण शिजवलं, त्याच्यामुळं आपल्याला आता जास्त शिजवायचं नाही आहे, कारण जास्त घट्ट खीर चांगली नाही लागत याची. तांदळाची जर असेल तर थोडी घट्टच लागते. त्याच्यामध्ये मी काजू जास्त टाकले आणि काजू कसं बारीक करून टाकले, बारीक म्हणजे जास्त बारीक पण नाही, पावडर जाडे मोठे टाकलेत. ते काजूने सुद्धा घट्टपणा येतो. काजूची पेस्ट पण बनवून टाकू शकता घट्टपणा येण्यासाठी, पण मी नाही टाकली, मी फक्त बारीक जाडे मोठे करून टाकलेत काजू. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक आणि शेअर नक्कीच करत जा आणि कुठून कुठून माझा व्हिडिओ बघता कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा.
माझ्या चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका, कारण सबस्क्राईब करायचं म्हणलं तर सगळ्यात पहिले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतो, तुम्हाला अपडेट येते व्हिडिओची.